नमस्कार मित्रांनो, हिंदकेसरी मथुर या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, येत्या एकवीस जूनला पेडगाव हिंदकेसरी भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तसेच मित्रांनो, या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये प्रत्येक मालकाला आणि चालकाला आपला नंदी हिंदकेसरी व्हावे असे वाटत असते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये कोणकोणते नामवंत नंदी येणार आहेत आणि त्यांचे पैरे नक्की कोणासोबत असणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर सध्याच्या घडीला तुफान फॉर्म मध्ये आहे, कारण आता सलग तीन मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूरने गुलाल घेतलेला आहे. तर मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरी मैदानात देखील बकासूर गुलाल घेण्यासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, या पेडगाव हिंदकेसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडक्या बकासूरचा पैरा हा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लक्कन सोबत असणार आहे. तर मित्रांनो, सध्या पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी खूप दिवस बाकी आहे, त्यामुळे बकासूरचे नियोजन बदलूही शकते. कारण ज्याप्रमाणे बकासूर आणि कॉकटेल त्या गाडीला ज्याप्रमाणे स्पीड पाहायला मिळाला होता ते बघता बकासूर आणि कॉकटेल ही गाडी सुद्धा पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळाली तर मोठा धुमाकूळ घालू शकते. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, बकासूरचा पैरा हा नक्की कोणासोबत असावा हे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.